पंतप्रधान आवास योजना अंतर्गत परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर कुंभारी येथे Solapur शहरातील 30,000 असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्वाकांक्षी पथदर्शी रे नगर गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा 12 जानेवारी रोजी होणार असून त्या अनुषंगानं या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ व स्वस्त पिण्यासाठी मुबलक पाणी तसेच अन्य जीवनावश्यक घटकांसाठी वापरण्यासाठी पाणी हे अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी येथून रे नगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी 5 जानेवारी 2024 रोजी रे नगर येथील पंप हाऊस येथे होणार असून यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचारी आणि फेडरेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी दिली.
तर कामाची आजची परिस्थिती पाहिली तर आपलं सदरच्या कामाचं हे NTPCकडून पाण्याची पाईपलाईन पूर्ण आलेली आहे आणि तिथं ट्रायल आपण या जवळपास 7 ते 8 तारखेपर्यंत आपलं पूर्ण होईल ट्रायल, कुठलंही काम राहिलेलं नाही. सदरचं काम हे पूर्ण होण्याकरता आपल्याला खरं तर एप्रिल 2024पर्यंतची मुदत होती, पण तत्पूर्वीच आपण मुदतीच्या आत हे काम वेळेमध्ये पूर्ण करून घेतो आहे. त्यासाठी अनेक विभागांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. इरिगेशन असेल, NTPC असेल, MSEB आहे, सगळ्या, आणि महत्त्वाची म्हणजे महत्त्वाची भूमिका यांनी म्हाडाने बजावलेली आहे. आणि अशा प्रकारे जिल्हा परिषदने सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे या कामासाठी. त्या सगळ्यांच्या ह्याच्याप्रमाणे रे नगरला पंतप्रधान मोदी साहेब यायच्या अगोदर आपली सगळी ट्रायल होऊन पाणीपुरवठा व्यवस्थित सुरळीत होणार आहे. त्याच्यामध्ये मोठं काम जे झालेलं ते STPचं काम ही मोठ्या प्रमाणात झालेलं असून ते आता पूर्णत्वास आलेलं आहे. सगळे इक्विपमेंट बसून पूर्ण झालेलं आहे. की उद्घाटनाच्या अगोदर आपण सर्व दृष्टीने संपूर्ण कंपाऊंड वॉल करून त्याचं पूर्ण अंतिम करून तयारीत आपण राहणार आहोत.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेअर मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.